हे बघा, मागच्या वर्षी जो रामनवमीनिमित्त जो कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झालेला होता, त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त Manoj Lohia sir, D C P sir, A C P sir यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात बंदोबस्त दिलेला आहे. जवळपास आपल्याकडे दोनशे कर्मचारी, एस आर पी, त्याच्यानंतर आर सी पी, दोन आर सी पी, एक एस आर पी, बाकी ट्रॅफिकचा बंदोबस्त, ह्या सर्व मोठ्या प्रमाणात बंदोबस्त दिला. आणि वरिष्ठाचं या ठिकाणी विशेष लक्ष होतं. माननीय सी पी सरांनी या स्वतः या ठिकाणी भेट दिली, डी सी पी साहेबांनी दोन तीन वेळा भेट दिली, डी सी पी साहेबाचं लक्ष, ए सी पी सर स्वतः हजर आहेत. तर हे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि मोठ्या प्रमाणात जो बंदोबस्त मिळाला, यामुळं यावर्षीचा जो काय रामनवमीचा सण होता हा शांततेत पार पडलेला आहे. कुठलाही गालबोट आत्तापर्यंत लागलेलं नाही. आता थोडा वेळ राहिलेली ही शांततेत पार पडेल अशी आम्ही आशा करतोय. आणि यापूर्वी आम्ही काल हे हिंदू मुस्लिम या दोन्ही समाजाची या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक घेतली आणि त्यांना बैठकीमध्ये ज्या काय आपल्या मागच्या वर्षी ज्या अडचणी होत्या त्याबाबत त्यांना सहकार्याची आम्ही भूमिका मांडली होती. तरी आपल्याला सर्वांनी, मुस्लिम समाज असो हिंदू समाज असो, दोन्ही समाजांनी आपल्याला सहकार्य केलं आणि या सहकार्याच्या आधारावरच आजचा सण आपला हा रामनवमी ही चांगल्या प्रकारे शांततेत पार पडलेली आणि मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे.
आज रामनवमीनिमित्त जो सण आहे त्यानिमित्त आपण योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कालपासूनच आपला बंदोबस्त इथे डिप्लॉईड केलेला आहे. जे काही आम्ही सर्व प्लॅनिंग करून मग कालचा बंदोबस्त, आज ज्या प्रोसेशन निघणार आहे त्याचा बंदोबस्त, वाहतूक शाखेचा बंदोबस्त आहे. प्रत्येक ठिकाणी आपण ज्या ज्या आम्हाला ज्या भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या होत्या त्यावरती पण आम्ही योग्य प्रकारे मात करून प्रत्येकाला निगराणीमध्ये ठेवून आणि कशा प्रकारे हा जो रामनवमीचा उत्सव आहे एक छानपैकी उत्साहात साजरा होईल याकडे सर्वांचा कल आहे आणि तो आम्ही साजरा करत आहोत. आणि दोन्ही समाजाचे जी मंडळी आहेत त्या सर्वांना विश्वासात घेऊन आणि त्यांनी देखील इथे भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि असं कुठलंही गालबोट लागणार नाही याची सर्वांना ग्वाही आहे आणि चांगला उत्साहात हा सण साजरा होत आहे आज.